जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या.
सोयाबीनचे वजन वाढवून ऑईल कंपनीला 5.78 कोटींचा गडा. लातूरचे प्रकरण, कंपनीचे कर्मचारीच बनवत होते बनावट पावत्या. अहमदनगर भागात ऊसामध्ये आंतरपीक लागवडीकडे शेतकऱ्यांचा वाढला कल. भुईमूग, हरभरा, कांदा व कोथिंबीर या आंतरपिकांची होतेय लागवड. पावसाच्या भीतीने सोयाबीन सुरक्षित ठेवण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ.
जनआरोग्य योजनेत ऑपरेशनला रुग्णालयांचा नकार, काहींकडून अतिरिक्त शुल्काची मागणी. काही रुग्णालयांना जडला वरकमाईचा भस्मा आजार.
राज्यात 3 दिवस ओसरणार थंडीचा जोर, चक्रीवादळाने पावसाचीही चिन्हे. कमाल तापमानात 2 ते 3 अंशांनी वाढ होण्याची शक्यता.
1 लाख मतदान केंद्रांवर वाढीव मतदान, मुख्य निवडणूक अधिकारी चोक्कलिंगम यांचे प्रतिपादन. बुमराह सर्वोत्तम गोलंदाज म्हणून ओळखला जाईल: डेव्हिस हेड. माझ्या नातवंडांना या भारतीय खेळाडूचे किस्से सांगेन. शेतकऱ्यांचा सरकारला आठवड्याचा अल्टिमेटम, दिल्ली कूच स्थगित, पोलिसांनी रोखले, चर्चेनंतर निर्णय. मित्र दारू पिण्याचा आग्रह करताहेत काय कराल? एमपीएससीच्या परीक्षेत प्रश्न. पर्यायी उत्तरांनी विद्यार्थ्यांना टाकले गोंधळात, प्रयोजनावर प्रश्नचिन्ह. उत्पादन क्षेत्रात गतिमंदता, किंमतवाढीच्या दबावाने कार्यादेशात घट, वाढ 11 महिन्यांच्या नीचांकी. एकनाथ शिंदे यांच्या विश्रांतीमुळे बैठका रद्द, प्रकृती अस्वास्थ्यामुळे वैद्यकीय सल्ल्यानुसार ठाण्यातील निवासस्थानी मुक्काम. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.